दिनांक वीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सॉफ्टबॉल व एक ते चार ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी बेसबॉल स्पर्धा शेवगाव या ठिकाणी शालेय जिल्हास्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आल्या. या स्पर्धेमध्ये आत्मा मालिक शैक्षणिक व क्रीडा संकुल कोकमठाणच्या विद्यार्थ्यांनी मोठं यश प्राप्त केलं आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सॉफ्टबॉलमध्ये आत्मा मालिक इंग्लिश मीडियम आणि ज्युनियर कॉलेज कोकमठाणच्या विद्यार्थ्यांनी अंडर सेव्हन्टीनमध्ये मुलांच्या संघाने प्रथम क्रमांक, अंडर सेव्हन्टीनमध्ये मुलींच्या संघाने द्वितीय क्रमांक आणि अंडर फोर्टीनमध्ये मुलांच्या संघाने तृतीय क्रमांक पटकावला. बेसबॉलमध्ये अंडर सेव्हन्टीनमध्ये मुलांचा संघ प्रथम, अंडर सेव्हन्टीनमध्ये मुलींचा संघ तृतीय आणि अंडर फोर्टीनमध्ये मुलींचा संघ तृतीय क्रमांक पटकावला. बेसबॉलमध्ये आत्मा मालिक माध्यमिक व उच्च माध्यमिक गुरुकुल कोकमठाणच्या नव्यानं सुरू झालेल्या वारकरी गुरुकुल विभागाच्या विद्यार्थ्यांनी क्रीडा क्षेत्रामध्ये पहिलं सांघिक यश मिळवत अंडर फोर्टीनमध्ये मुलांच्या संघाने द्वितीय क्रमांक पटकावला. विजयी संघांना प्रशिक्षक श्री उमेश वाघुले सर, कासार मॅडम, नवले मॅडम यांचं मार्गदर्शन लाभलंय. विजयी संघांचे परमपूज्य सद्गुरू आत्मा मालिक माऊलींच्या कृपा आशीर्वादासह संस्थेचे अध्यक्ष माननीय श्रीमान नंदकुमारजी सूर्यवंशी साहेब यांनी खूप खूप कौतुक केलंय आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. सोबतच क्रीडा व्यवस्थापक माननीय साईनाथजी वरपे सर, सौभाग्यवती पटेल माई मॅडम, प्राचार्य माणिकरावजी जाधव सर, प्राचार्य निरंजनजी डांगे सर व सर्व प्राचार्य विभाग प्रमुख यांनी विजयी संघाचं कौतुक करत त्यांना पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा दिल्या आहेत. आत्मा मालिक न्यूजसाठी संपादक सागर अहिरे, कोकमठाण.